दररोज वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं ही आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा लोक वाचत होती, पण आज आता कितपत वाचन संस्कृती राहिली ह्याविषयी सुद्धा माझ्या मनामध्ये शंका आहे. आणि धावपळीचं जग झालंय एका बाजूला, लोकांना वेळ नाहीये, त्यामुळेही मधल्या तरुण कार्यकर्त्यांची आयोजित केलंय, हे अतिशय चांगलं पाऊल आहे. समाजाच्या दृष्टीने अतिशय आवश्यक गोष्ट आहे. कारण आज आपण पाहतो, आपण घरात बसलो तरी एकमेकाशी आता बोलणं, संवाद बंद झालेत आपले. मोबाईलनी कुटुंबातले आई वडिलांचे मुलांशी संवाद बंद झाले. एवढंच काय, नवरा बायकोचे संवाद सुद्धा बंद होत आलेले. म्हणजे टेक्नॉलॉजी जेवढी आवश्यक आहे त्याच पद्धतीने त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेत. आणि ते काय आहेत, तर पहिला दुष्परिणाम मोबाईलचा असा आहे की आपण एकमेकाशी संवाद विसरून गेलो. आणि साहजिक आहे, संवाद एकमेकाचा ज्यावेळी आपण विसरून जातो, निर्मिती केली आणि ते ध्येय आपलं असायला पाहिजे की या व्यासपीठावरून सर्वांना आपले विचार मुक्तपणे मांडता येतील, अशा पद्धतीचे या व्यासपीठाची ख्याती संपूर्ण आपल्या तालुक्यातच नाही तर या जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे. याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली तर निश्चितपणाने हा कार्यक्रम भविष्यात यशस्वी होईल. आजही याला लोकांचा, आज तिसरा दिवस आहे, इथं एकही बसायला खुर्ची मोकळी नाही. इतका चांगल्या पद्धतीने या व्याख्यानमालेला आज प्रतिसाद दिसतोय. पण याहूनही मोठा, तुम्हाला हे ग्राउंडही कमी पडेल अशा पद्धतीचा प्रतिसाद भविष्यात तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी काम करावं, एवढंच ह्या कार्यक्रमाच्या आजच्या हे समारोपाचं तिसऱ्या दिवशीचं माझं भाषण आहे. त्यामुळं आजच्या या समारोपाच्या भाषणाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना माझं आव्हान आहे, तुम्ही सगळ्यांनी इथं आज या स्टेजवर <clears throat> की जे भविष्यामध्ये या स्टेजची कीर्ती संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये होणार आहे, या स्टेजवर येऊन मला माझे विचार मांडण्याची आपण परवानगी दिली, मला इथं निमंत्रित केलं, त्याबद्दल सगळ्या संयोजकांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एका पक्षाचा कार्यक्रम न राहता एका व्यक्तीचा कार्यक्रम न राहता हा एक सार्वजनिक उपक्रम म्हणून त्याचं राबायला पाहिजे. त्याला कोणत्याही पक्षाचं किंवा कोणत्याही ह्याचं लेबल लागता कामा नये, याची दक्षता तुम्हाला सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि जे वक्ते या व्याख्यानमालेमध्ये तुम्ही आणाल त्यांना त्यांचं वैचारिक स्वातंत्र्य जे आहे ते त्यांना मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य तुम्हाला द्यावं लागेल. आणि तरच ही तुमची व्याख्यानमाला <clears throat> मी म्हणतोय तसं 25 वर्षे 50 वर्षापर्यंत सुद्धा तुमची चालेल. जरी एखाद्या व्याख्यात्याचे विचार हे आपल्या विचारांपेक्षा वेगळे असले तरी समाजामध्ये त्याला त्याच्या विचार मांडण्याची, त्याला व्यासपीठ तयार करून देण्याचं तुम्ही काम करा. विचार त्याचे कोणतेही असेल पण समाज हा ऐकणारा असतो, तो त्या विचारां त्याच्या दुष्परिणाम जे दुष्परिणाम होत आहेत त्याचे, त्यापासून आपल्याला सावध राहण्याची गरज आहे. आणि त्यासाठी अशा पद्धतीचे उपक्रम हे या मकरंद पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने राबवावेत असं मी ह्या आमच्या तरुण कार्यकर्त्यांना आव्हान करेन. आणि तुम्ही हा जो व्याख्यानमालेचा जो प्रयोग आता सुरू केलेला आहे हा तुम्हाला 25 वर्ष 50 वर्षापर्यंत हा टिकवायचा आहे हे लक्षात ठेवा. यामध्ये.